गणपती बाप्पा मोरया. गणपती बाप्पांचं सुंदर असं गोंडस रूप आहे, तर ते सर्वांना भावणारं आहे आणि सर्वांना त्याचा अभ्यास करायला लावणारही आहे. असं हे श्री गणेश तत्व. श्री गणेश तत्व हे सगळ्या गोष्टी शिकवून जातं आपल्याला. पाहुण्याचं आगमन, सगळी पाहुणे आल्यानंतरची सगळी तयारी, आणि तो सर्व साक्षी आहे, तो सर्वांचं संकट निवारण करतो. तसंच सगळं काही ऐकत असतो, मूर्तिरूपामध्ये सगळं बघत असतो. मूर्तीमधल्या सुंदर डोळ्यांनी तो सगळं बघत असतो, मोठ्या कानाने तो ऐकत असतो आणि सोंडेतून वळायलाही लावतो सगळ्या गोष्टी. पण कुठे नम्र व्हायचं, कुठे युक्तिपूर्वक वागायचं, ही कलाही अवगत करायला सांगणारं हे गणेश तत्व आहे. आईवडिलांची महत्त्व सांगणारं हे तत्व आहे. आणि पाहुणा म्हणून आल्यानंतर आपण किती शांतपणे घरातलं वातावरण सगळं आनंदमय होऊन जातं, याचा आनंद देणारं हे मूर्तिमंत उदाहरण आहे. तसेच सगळ्या घरातलं वातावरण पवित्र आणि शुद्ध प्रसन्न होऊन जातं. आणि अशा मंगलमय वातावरणात गणपती बाप्पांना विसर्जन करण्याचं कोणालाच खरं तर आवडत नाही. प्रत्येकाला ह्या गोष्टीचं दुःख वाटत असतं. पण श्री गणेश तत्व हे आपल्याला शिकवतं की विसर्जन ही आवश्यक आहे. जिथून आपण आलो आहोत त्या संपूर्ण पंचतत्वामध्ये आपल्याला विलीन व्हायचं आहे आणि त्या संपूर्ण पंचतत्वाशी एकरूप व्हायचं आहे आणि शक्तिरूपी आईकडे परत पुन्हा जायचं आहे आपल्या. असा हा जो प्रवास आहे गणपती बाप्पांचा, तो अगदी म्हणजे खूप गोष्टी आपल्याला शिकवून जाणारा प्रवास आहे. वर्षातून हा एकदा भाद्रपद महिन्यातला उत्सव आहे, पण या 10 दिवसांमध्ये खूप गोष्टी आपल्याला मूर्तिरूपानं आपल्याला शिकवल्या जातात. मूर्तीमधलं सामर्थ्य मौन रूपात सांगितलं जातं, ते आपण समजून घ्यायला पाहिजे. आणि प्रत्येक घराघरात आनंद देऊन गणपती बाप्पा पुन्हा आपल्या शक्तिरूपी आईकडे परत जातात आणि पंचतत्वामध्ये मूर्ती विलीन होत असते. म्हणजे संपूर्ण जगण्यातलं सार, माणसाच्या आयुष्यातलं जगण्याचं सार हे ते सांगून जातं श्री गणेश तत्व. आणि श्री गणेश कृपा सर्वांवरच होत असते. ते सगळ्यांचं दुःख, सर्वांचं संकट निवारण करत असतात, ऐकत असतात. गणपती बाप्पांशी आपण कोणतीही गोष्ट अगदी बिनधास्तपणे बोलू शकतो. इतकं म्हणजे गणपती बाप्पांचं आणि आपलं नातं खूप मैत्रीपूर्ण असतं. म्हणजे हा एक इतका सुंदर अनुभव आहे सगळ्यांचाच, मला वाटतंय. खूप सुंदर आहे ही मैत्री श्री गणेशाची आणि आपली सर्वांची. आणि जो पण त्यांचा भक्त झालेला आहे त्यांच्याशी त्यांची खूप चांगली मैत्री झालेली असते आणि ज्याचा जसा स्वभाव असतो त्याला तो तो तसा आशीर्वाद देत असतो गणपती बाप्पा. आणि हे प्रत्येकालाच अनुभव येत असतात. तुम्हालाही असेच अनुभव येतात का? आणि गणपती बाप्पांशी तुमची मैत्री कशी आहे नक्की कमेंट बॉक्समध्ये लिहा. गणपती बाप्पा मोरया. आणि तुमचा अनुभवही शेअर करायला विसरू नका. नमस्कार, पुन्हा भेटूयात नवीन माहितीसह.